लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भाऊचं चॅनल आहे, जसं मला सपोर्ट करता तसं आपल्या सख्या भावाला पण सपोर्ट करा.
तर नमस्कार मित्रांनो, आपण ब्लॉग काढणार आहे तुम्हाला बोललो होतो आणि ह्यो आपला पहिला ब्लॉग आहे. तर आपल्याला ब्लॉगिंग बिगिंग तसलं काही जमत नाही.
अच्छा, हमको सिखा रिया.
तर मी एक ब्लॉग काढतोय, काही चुकलं असेल तर माफ करा. चला तर ब्लॉग स्टार्ट करूया. तुम्हाला मी बोललो होतो आज काहीतरी नवीन आहे, तर आज काहीतरी नवीन स्पेशल आहे. तर विट्ट्या आपल्याला घ्यायला खाली थांबलाय, तर चला आपण जाऊया.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
ए विट्ट्या भाई चल. ब्लॉग शूटिंग चालू आहे, ब्लॉग शूटिंग. असं करा, असं करा, असं करा. मित्रांनो आता आलो आपण आपल्या शॉप वरती. तर बघू शकता आपलं शॉप सध्या बंद आहे, पण आता मी ओपन करणार आहे. 120-300च्या स्पीडनं पळून बिट्ट्यानं आपल्याला शॉप वरती आणलेलं आहे. बघा यो चोर. तर चला आपण शॉप ओपन करून घेऊया आता. हा तर मित्रांनो, तर आता आपण आलो शॉप वरती. तर आता शॉप मध्ये नाही का कचरा बिचरा झालाय, जरा साफसूफ करून घेतो, देवाची पूजा बिजा करून घेतो आणि मग परत शूटिंगला येतो. बघू शकता मित्रांनो, आपलं शॉप एकदम क्लीन आणि चकाचक करून टाकले आपल्या बिट्ट्या भाईनी. तर तुम्हाला मी शॉप सगळं दाखवतो एकदा परत एकदा. इथं चोर बसलाय, चोर हात उपर कर. नाश्ता कसा किती हुशार आहे बघा ना, नाश्ता घेऊन आलाय, स्वतःला एकट्याला घेऊन आलाय. इथं मला विचारलं पण नाही, नाश्ता खातो इथं.
विचारलं, यो भाऊ जिथं नाश्ता करायचं तिथं जेवण करून आलाय.
जेवण बिवण काय नाही भाऊ, तू काम आहे ना भावाला विचारायचं की नाश्ता करायचा का नाही.
मी तुला विचारलं, मी आलं विचारलं.
गपचूप एकच. अहो पैसे जरी नसले तरी 2 चमचे घेऊन येतो. तो मुद्दाम एक चमचा त्याच्यात घेऊन आलाय, कारण की मी खात नाही त्याला माहिती आहे, त्याच्यामुळे मुद्दाम घालून आलाय. असला तर चोर यो, चोर यो असला. पैसे काढतोय, लाख 1.5 लाख रुपये काढले भाऊनं डायरेक्ट चहा पाजायला. भाऊनं चहा पाजतो मला, चहा पाजलाय आणि भाऊनं काय मनातून चहा पाजला नाही, मग चहा खालीच पडला येताना. हो का चुटका बसला माझ्या हाताला पेटलाय.
तर नमस्कार मित्रांनो, मी आलेलो इकडे वुमेन्सवर कामावरती. 12,000 पगार आहे मला, 12,000 पगार आहे मला. माझ्या घरामध्ये खायला नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा.
बाजीराव म्हणा,
आणि राजा म्हणतो मला बाजीराव म्हणा. पण मी बाजीराव नाही, बाजीराव मस्त नाही.
चिन ठपाक डमडम. हे आपला निखिल भाऊ,
नाही आहे ना भाई, चमकलं पाहिजे.
हे कस्टमर आहेत आपले. चला लाईक करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या भाऊचं चॅनल आहे, जसं मला सपोर्ट करता तसं आपल्या सख्या भावाला पण सपोर्ट करा.
यो मित्रांनो, आपला मामा अजून आला नाही. मामाची वाट मी अशी देवासारखी बघतोय.
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के।
जसा मामा आला तसा आपल्याला गिफ्ट घ्यायला जायचंय.
तर गाईज, ज्या गोष्टीची आपण आतुरतेने वाट बघत होतो ती म्हणजे आपला मामा. आपल्या मामाची आपण वाट बघत होतो, तर आपल्याला गिफ्ट घ्यायला जायचं होतं. तर आपला मामा आता आलेला आहे. बघू कुठे आहे मामा आपला. तर मित्रांनो, सगळ्यात उशिरा म्हणजे फ्रेश वगैरे होऊन आपले मामा आपल्याकडे आलेले आहेत. बघू आता मामाचं काय म्हणणं आहे, बघू आता काय म्हणतात. बघा मित्रांनो, आपले मामा आता आलेत. आपण कधीपासून आपल्या मामाचा वेट करत होतो आणि आता आलेत आपले मामा. बोला जरा काहीतरी बोला, सकर प्राईज करायला हवा त्यांना, सकर प्राईज.
आता मी जरा उन्हातून आलेलो आहे.
जरा उन्हातून आलेले आहेत मामा, त्याच्यामुळे जरा रेस्ट घेतो. मित्रांनो, व्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा. आपला भाऊ आपल्या सोबत आहे, आपले मामा आपल्या सोबत आहेत. चला व्लॉग स्टार्ट आहे.
चला तर बघू शकता मित्रांनो, आता आम्ही पोहोचणार आहे. थोडंसं अलीकडे आम्ही आहे, आता शोरूम पाशी येणार आम्ही. तर तुमच्यासाठी जे सरप्राईज आहे ते तुम्हाला लवकरच कळण्यात येईल, काय सरप्राईज आहे काय नाही. तुषार भाऊ बघा समोर बसलाय, तर तुषार भाऊसाठी पण सरप्राईज आहे.
मामा इथं सगळ्याच गाड्या दिसेल, पण आपल्याला घ्यायची कोणची गाडी?
आपल्याला हत्यार घ्यायचे, हत्यार. आपल्याला हत्यार घ्यायचे, हत्यार.
डायरेक्ट
हा घोडा.
चला मग गाड्या बघू मामा, कशी वाटायची. तर ह्या गाडीचं काय प्राइस?
या गाडीची प्राइस जाते 1,19,000.
मैं गरीब हूँ. 1 लाख आणि कुठे जेवढी आता?
1,20,000. आता ही तुम्ही घेतलेली गाडी आता ही 2,11,000 रुपये.
हा, ही काय प्राइस आहे? 2,11,000.
ही जाते 2,23,000 रुपये.
ही आरून काय चलून बघू का थोडी?
R15 बसा, बसून बघा, चालवायला नाही जमत.
थोडी चलू द्या ना, थोडी चलू द्या ना.
इथं आतमध्ये चालवायला नाही तर मग पळवत जाते आपण.
अरे जडे गाडी हा. चालू होती का नाही? भारी हा.
आता ही जाते स्कूटर मध्ये टॉप मॉडेल आहे, 155 cc ॲरॉक्स.
आपल्याला घ्यायची ही कोणची यार? आपल्याला कोणती घ्यायची? तर आपल्याला MT 15 घ्यायची आपल्याला.
MT 15 white colour
MT 15.
ही अशी MT 15 आहे.
आणि रेड.
व्हाईट कलर इथे नाही आता.
ही नाही पाहिजे. हा, पण ते सांगा ना काय काय
प्रोसेसिंग काय, तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स वगैरे द्यावे लागतील. डॉक्युमेंट्स वगैरे दिले की आता हे लॉट तात्पुरतं कुठे हे कोटेशन आहे, याच्यानुसार तुमचं प्राइस वगैरे राहील त्यात.
बघा बरं मामा. थोडं थांबा मित्रांनो, आपण गाडी घेऊनच जाणार आहे. गेलो तर डायरेक्ट गाडी घेऊनच जाणार आहे. हा
तर पब्लिक बघू शकता तुम्ही, भाऊ आपल्या आता गाडीची प्रोसेसिंगचं बघतोय. तर मी आपलं तुम्हाला गाडी दाखवतो. बघा इथे गाडी बघू शकता तुम्ही, इथं लय गाडी आहे इथं. पण भाऊ जे गाडी घेणार ना सबसे हटके घेणार आहे भाऊ. बघू शकता तुम्ही, भाऊ एवढा पैसा घेऊन आले ना, एवढा पैसा की आका आता शोरूम घेऊ शकतो भाऊ आमचा आका
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के।
शोरूम घेऊ शकतो, एवढा पैसा घेऊन आलाय. पैसा नुसता पैसा. हा यू
कोणची गाडी घ्यायची सांगतो फक्त, सांग.
कोणती घ्यायची भावानं सांगा फक्त तुम्ही कमेंट करा, कमेंट व्हिडिओमध्ये कमेंट करा तुम्ही कुठली घ्यायची.
ही कशी वाटते काळी काळी महिना कशी ही काळी कशी?
हा काय महिना, काय महिना.
गाडी दाखवा. आपल्यासोबत आपला मामा.
मामा आहे, खंबीर आहे मामा आमचा. हा.
पहिलवानच आहे मामा आपला. तर मित्रांनो, तुमच्या आशीर्वादाने आपण ही गाडी घेतलेली आहे. तर तुमचा आशीर्वाद नसता तर आज मी ही गाडी घेतली नसती. तर व्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्लॉग जर बघितला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि सगळंच करून टाका. मी इंस्टाला लिंक टाकतोय, यू मध्ये लाईक आणि सबस्क्राईब करून टाका.